हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आजचा ब्लॉग खूप छान आणि खूप इंटरेस्टेड ब्लॉग होणार आहे. तर आज मी ब्लॉग घेऊन आले फक्त दहा मिनिटात मेकअप कसा करायचा, कारण की रील्समध्ये वगैरे जो माझा मेकअप बघतो तो फक्त मी दहा मिनिटात करते. काय काय अप्लाय करते ते सर्व या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे पुढे. आणि मला कॅम्पमधल्या बायकांनी, लेडीजनी सुद्धा विचारलं आहे की तुझा मेकअप तू काय लावते का, आपल्याकडे तुझा मेकअप नाही का, तुझा चेहरा थोडासा वेगळाच ग्लो करते. तर ते थोडंसं सांगणं अवघड आहे आणि बघणं थोडंसं, त्याच्यामुळे चला निवांत की आपण ब्लॉगच घेऊया, त्यांनाही थोडीशी मदत होईल आणि माझाही त्यांनाही दहा मिनिटात लागते. तर चला मी तो ब्लॉग आता कंटिन्यू करायला घेते. आणि माझी नॅचरल चेहरा आहे, कारण की मी चेहऱ्याला सध्या काहीही अप्लाय केलं नाही आहे. तर तुम्हाला ते ब्लॉगमध्ये दिसेल मी आता काय काय अप्लाय करते काय काय नाही. तर चला तर मी दाखवते तुम्हाला फक्त दहा मिनिटात. आणि मला असं वाटतं हा मेकअप मी रील्स बनवताना सुद्धा करते आणि बाहेर जाताना सुद्धा मी असाच मेकअप करते. हा लग्न वगैरे जाताना तेव्हा थोडंसं माझा ब्राईट राहते, म्हणजे तेव्हा माझे आयलायनर, मस्कारा आणि प्रीमियर वगैरे असे मी खूप सारे प्रोडक्ट यूज करते. तो लग्नाच्या वेळेस झाला. नॉर्मली मी रील्स वगैरे बनवताना फक्त दहा मिनिटात मी काय यूज करते ते तुम्हाला आता दाखवतेच. तर चला सर्वात आधी मी पहिला चेहरा धुवून येते माझा आणि मग तुम्हाला सांगतेच. चला आता मी सांगितल्याप्रमाणे तो पटकन चेहरा धुवून आली. मी आधी धुतली आहे, पण म्हटलं चला एक वेळा पुन्हा मी वॉश करून येते. ते चेहरा नुसतं मी नॉर्मल पाण्याने धुतला. चला मी चेहरा धुतला तर पूर्ण नॅचरल आहे चेहरा. आता आपण जर काय काय लावते मी तुम्हाला ते सांगतेच. तर सर्वात आधी तुम्हाला आता मला ते ब्लॉगमध्ये पूर्ण तुम्हाला दिसत नसेल, कारण की ब्लॉग मोबाईल पकडायला कोणीच नाही. आता मी फोन स्टँडवर ठेवले आहे त्याच्यामुळे ते दिसत नसेल. आणि सर्वात आधी मी साडी वगैरे वेअर करून घेते. तर चला तुम्हाला दाखवतो मी काय काय सामान काढलं आहे वर, आणि ते दाखवून देते, नंतर आपण साडी लावायला घेऊ. चला तर मी तर साडी वगैरे वेअर करून घेतली आहे. तुम्हाला काय पूर्ण दिसणार नाही कारण की मी ब्लॉग लावले स्टँडवर, तर चेहरा वगैरे मी धुतले, काहीच लावलं नाही चेहऱ्याला. तर चला मी आता सर्वात आधी नाही का एक बोट सर्वात आधी मी जॉयचं नाही का मॉइश्चरायझर यूज करणार आहे. तुम्ही कोणतंही यूज करू शकता, मी ओपोल वगैरे कोणतंही यूज करते. तर मी हे लावून घेते.
सर्वात आधी हे अप्लाय करून घेतलं. नंतर तुम्ही पाच काउंट करायचे पाचपर्यंत, नंतर मग वेट करायचा. आणि आता दुसरं प्रोडक्ट आपण लावायला घेऊ, ते म्हणजेच मी यूज करते हे बेबी क्रीम. मी फाउंडेशन वगैरे नाही यूज करत रील्स वगैरे बनवताना. आणि जवळपास ही पण माझी संपत आली आहे, तर कशी तरी मी काढून दाखवली तुम्हाला. हे घेणार आहो मी. तर बेबी क्रीम मी कोणत्याही प्रकारच्या याच्यामध्ये हे यूज करणार नाही आहो, फाउंडेशन वगैरे नाही यूज करत मी रील्स वगैरे बनवताना. जास्त जिथं काळ्या काळ्या मी तिथं जास्त लावणार आहो. आणि प्लस आता समर स्टार्ट झाला आहे, तर मी सर्वांना रिकमेंड करेल की तुम्ही होईल तोपर्यंत तुम्ही सनस्क्रीन यूज करा घराच्या बाहेर जर पडत असाल, कारण की आपली स्किन डल होणार नाही त्यांनी आणि खूप छान राहील. त्यांनी सनस्क्रीन तुम्ही अप्लाय करा. तर बघू शकता मी फक्त एकच लावलं तर चेहरा बघू शकता तुम्ही. आता इथं आणि इथं बघू शकता तुम्ही किती फरक जाणवते फक्त एका प्रोडक्टने, म्हणजे एकच लावलं आहे मी. तर रील्स बनवताना मी फक्त हेच अप्लाय करतोय. आणि माझी त्वचासुद्धा, एक मिनिट मी स्टँड व्यवस्थित ठेवते, हां तुम्हाला जवळून दाखवते. तर बघू शकता गळ्यावर आणि चेहऱ्यावर किती फरक जाणवत आहे तुम्हाला. तर तर बघू शकते. आणखी मी थोडंफार आहे का बघते त्याच्यामध्ये, आणि आपण गळ्याला लावू. हे बघा संपत आलाय आणि माझ्याकडे सुद्धा सनस्क्रीन नाही आहे आणि समर समर स्टार्ट झाला आहे. तर तर अशा प्रकारे मी हे लावलं आहे. नंतर याला पण सुद्धा तुम्ही पाच सेकंद किंवा दोन सेकंद तरी थांबाल, कारण की हे प्रोडक्ट छान सेट झाल्यानंतर तुम्ही ते. आणि माझ्याकडचं पावडरसुद्धा संपलं आहे, तर नॉर्मली मी पॉन्स पावडरच यूज करणार आहे. तर चला, तर हे झालं आहे. पावडरच्या आधी मी यायच करते, कारण की माझ्या डोळ्यांच्या खाली खूप जास्त इथं काळं काळं झालं आहे, तर मी यूज करते तिथं कन्सिलर. तर चला मी थोडंसं इथं कन्सिलर लावून घेते, कारण की माझं इथं खूप जास्त काळं झालं आहे. आणि इथं जिथं तुम्हाला असं डाग वगैरे वाटत असेल तुम्ही तिथं अप्लाय करू शकता कन्सिलर. तर मी हे लावून घेते. तर बघू शकता असंच माझा रील्ससाठी वगैरे मेकअप असतो आणि जास्त काय नाही, दहा मिनटात तर होते आणि जास्त काय नाही, मी सिम्पल असा मेकअप करते, पण यानेच इतकं छान ग्लो येतो ना. आता माझी त्वचा अशी कोरडी आहे, म्हणजेच एक ड्राय स्किन आहे, तर माझ्या स्किनवर फाउंडेशन वगैरे मी लावते असं नाही आहे, पण मी खूप कमी ते अप्लाय करते. जसं लग्न समारंभ असेल मी तेव्हाच ते यूज करते. नॉर्मली माझा मेकअप असाच असतो. त्याच्यानंतर पावडर, माझं पावडरसुद्धा संपलं आहे कॉम्पॅक्टमधलं. तर चला मी तर साधाच पावडर लावून घेते.
तर माझ्याकडे ह्याचं पोन्स आहे, तर मी यामधलाच घेते. आणि मला ब्रशेसनी वगैरे लावायला एवढं काही परफेक्ट जमत नाही, त्याच्यामुळे मी हातानेच लावते. तर थोडंसं टॅप टॅप करत राहा, कारण की आपण इतकं सारा सेट केला आहे तो खराब व्हायला नको, त्याच्यामुळे तुम्ही टॅप टॅप करतच लावते. आणि पूर्ण आणि मेकअप लावताना गळ्याला वगैरे लावत लावायचं, कारण की तो थोडंसं चेहरा आपला आणि गळा याच्यामध्ये खूप जास्त डिफरंट दिसून येते, त्याच्यामुळे तर तिथं लावायचं. तर बघू शकाल अशा प्रकारे माझा झाला आहे चेहऱ्याचा पूर्ण मेकअप. आणि मी कुठल्याही प्रकारे ब्रेस ब्रश वगैरे लावत नाही आहे, कारण की मला तो जास्त काही आवडत नाही. तो लग्न असेल किंवा मोठं काही ओकेशन असेल मी तेव्हा तो अप्लाय करते, ऑलमोस्ट नाही करते. आणि प्रोडक्ट लावताना थोडंसं टॅप टॅप करून लावा, कारण की मग नाही का तो खालचं जर आपण लावलेलं असतं ना तो निघून जाते वगैरे. आणि लग्नात जर असला माझा मेकअप तर तेव्हा मी प्रायमर, कन्सिलर, आयलायनर, आयलायनर मला आवडते तसं प्रश्न नाही, मी आत्तासुद्धा लावते, पण तेव्हा कन्सिलर वगैरे आय शॅडो हा माझा खूप जास्त. आता हे झालं आहे, नंतर याच्यानंतर जाऊ आपण I मेकअपकडे. I makeup जास्त नाही आहे, तर मी इथं जो मी नेहमी यूज करते सिम्पल सोबत, तर मी हाच यूज करते एक, खूप कमी सेटमध्ये मी यूज करते हा, जास्त नाही. तर चला मी आईजला हे लावून घेते आधी. खूप कमी प्रमाणात आहे, याच्यामध्ये खूप सारे सेट आहे, पण मी जास्त तोच यूज करते. आणि आयलायनर, आणि ऑलमोस्ट मला आयलायनर खूप जास्त आवडते, तर चला मी आयलायनर लावून घेते. आणि मी मिररमध्ये नाही बघत, जे काही बघत आहे ते मोबाईलमध्येच करत आहो. आणि मस्करा मी लावत नाही, कारण की मस्करा लावल्याने होते कसं माझं, हा डोळ्याला वगैरे जर हात लागला ना, मस्करा होते कसं डोळ्याला वगैरे हात लागला तो पूर्ण विचित्र होऊन जाते, ते पूर्ण काळा काळा. त्याच्याविषयी मी तो कमीच लावते, तुम्हाला आधीच सांगितलं मी. तर आयलायनर थोडं मला हे मिररमध्ये बघून लावावं लागेल, कारण की थोडंसं नाही का म्हणजे मोबाईलमध्ये इतकं क्लिअर काही दिसत नाही, तर मी लगेच मिररमध्ये लावून तुम्हाला भेटते. चला तर बघू शकाल मी आयलायनर लावलं आहे आणि मला आयलायनर प्रचंड आवडते, मी डेलीसुद्धा आयलायनर लावते. आणि काजळ आईजवरचं जे आहेत ना, काय माहीत नाही खूप लवकर तो निघून जाते, त्याच्यामुळे मी खूप कमी लावते, पण चला म्हटलं लावून टाकते. तर हे कमीमध्ये लावत आहो, आहे का नाही असं दिसत असेल, पण म्हटलं चला तुम्हाला लावून दाखवते एक वेळा. तर काजळ बघा नाहीच्या बरोबर लावली आहे, कारण की मी खूप जास्त काजळ लावत नाही आहे आणि माझ्या चेहऱ्यावर डोळे मोठे, त्याच्यामुळे काजळ लावलं आणखीनच माझ्या आईज खूप मोठी दिसत, त्याच्यामुळे मी नाहीच लावायला बघत. आणि एक पैठणी घातली म्हणजे सहसा मी पैठणी घातली तर पैठणीवर मी सहसा असे स्टोनवाले दिसत आहेत का, मी असे स्टोनवालेच टिकली यूज करते, पण त्यात चंद्रकोर आहे तर पैठणीवर हेच मला असं वाटते बेस्ट दिसेल. आणि माझ्याकडे हा एकच पॉकेट होता, त्यामुळे म्हटलं चला आता आपण तर मी हेच एक अप्लाय करून घेतली, हे पण सरळ लागत नाही आहे. ओके, झाले डन. तर मी हे चंद्रकोर सुद्धा लावून घेतले आहे. तर हे अशा प्रकारे. आणि आता आपला I makeup म्हणजे जवळपास आपला चेहऱ्याचा पूर्ण मेकअप झाला आहे. आणि चला तर मी आता हे बांगड्या जे आहेत ना हे वेअर करून घेते. पैठणीवर म्हटलं ग्रीन बांगड्या तर खूपच हे, तर मी पटकन बांगड्या वेअर करून घेते. तर रील्सला सुद्धा मी असाच मेकअप करून घेते. तर चला मी बांगड्या करून घेते. हे मी दोन्ही हातामध्ये बांगड्या सेट करत होते. तर जवळपास आपल्या बांगड्या सेट झाल्या दोन्ही हातातल्या. तर चला मी इथं बांगड्यासुद्धा आपल्या लावून घेतल्या आहे. आणि नंतर आता मी सर्वात लास्ट लिपस्टिक. तर लिपस्टिक माझ्याकडे मे जे आता माझी फेवरेट लिपस्टिक हेच आहे, रेड कलरमध्ये आणि खूप डार्क आहे. आणि मला असं वाटते मला माझी आधीपासून हेच फेवरेट आहे. आणि हे लिक्विडवाले आहेत जे मी ऑनलाईन वगैरे घेतले, पण हे इतकं छान मला वाटत नाही आहे. मी यूज करते पण असं खूप जास्त यूज नाही करत. जर मला म्हटलं तुला जर आवडणारी असेल तर मी हे नाही म्हणणार, मला जास्त हेच आवडते, तर मी हेच अप्लाय करणार हो. तर सर्वात लास्ट म्हणजे लिपस्टिक. तर चला तर लिपस्टिक अप्लाय झाली आहे. आणि लास्ट मी घालणार आहे कानातले. तर चला, तर माझा रीलसाठी असा मेकअप असतो दहा पंधरा मिनिटामध्ये. तर चला मी कानातले वेअर करून घेते. आणि जे इथं मी ब्लशेस वगैरे लावते ते जेव्हा हा आपण जास्त मेकअप करतो तेव्हा, आणि यानेच माझा चेहरा खूप जास्त ग्लो करते. तर चेहऱ्याचे खूप जास्त असतात, कोणी कोणी चेहऱ्याला खूप जास्त फाउंडेशन वगैरे यूज करते, पण मी सहसा नाही करत ते. तर हा जवळपास माझ्या पैठणीवर असा. तर माझ्याकडे मला जे मंगळसूत्र वर दिसलं मी तेच वेअर करणार आहे लॉंगमध्ये. तर हेच माझं वर ठेवलेलं होतं, वाटलं चला हेच. आणि बरंचसं प्रोडक्ट जे आहेत ना माझं खराब झालं आहे, त्याचं कारण असं कारण की मग एक्सपायर होतात त्याच्यामुळे नाही, आणि जास्त मी काही यूज करत नाही. तर मी हे दोन मंगळसूत्र वेअर केले. सर्वात लास्ट करणार आहे हेअरस्टाईल. तर तर खूप जास्त कसं ते प्रोडक्ट नाही का म्हणजे हे होऊन जाते, एक्सपायर होते, मग आपण फेकून द्यावं लागते. त्यामुळे मला जेवढं आवश्यक असेल मी तेवढंच आणते. आता भरपूर यातल्या क्रीम जे संपल्यात तर मी तेच आणणार आहो. तर अशा प्रकारे मी रेडी होते ते म्हणजे रील्ससाठी. आणि सहसा रील्समध्ये माझे ओपनच हेअर राहतात, तर मी तर क्लचर लावते आणि माझे केस खूप जास्त सिल्क आहात. तर चला आता मी हेअरस्टाईल करून घेते. सिम्पल फक्त असंच क्लचर लावून घेणार आहो. तर मग रील्समध्ये माझे केस असे ओपन राहतात आणि माझे केस लांब नाही, त्याच्यामुळे नाही का ते छान वाटतात. आणि अशा प्रकारे मी रेडी होते ते म्हणजे रील्ससाठी. आणि मला असं वाटतं तुम्हालाही छान वाटलं असेल. फक्त दहा ते पंधरा मिनटामध्ये हा मेकअप माझा तयार होते. आणि आता मला मंगळसूत्र हे दिसलं वर, त्याच्यामुळे मी हेच वेअर केले आहे. तर असा माझा लुक होते तयार, तो आहे पैठणीवरचा. रील्ससाठी मी अशीच रेडी होते. चला, तर मला असं वाटते ज्याला वाटलं असेल की माझा मेकअप चेहऱ्यावर बघू शकाल तुम्ही ग्लो वगैरे कसा काय ते, तर तुम्हीही जर वाटत असेल तुम्हाला बेबी क्रीम तुम्हीही यूज करू शकता आणि खूप छान असा तुमचाही लुक येऊ शकते. तर चला, माझं दहा मिनटात मी अशी रेडी झाले आहे. तर चला मी ब्लॉग आता इथेच थांबवते आणि कसा वाटला माझा मेकअप तेही सांगा. तर चला आता मी ब्लॉग इथेच थांबवते आणि भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.